बाबा नमस्कार.
नमस्कार.
नंद्याला आणले आज?
हो, आणलाय.
कोणावर नियोजन आहे नंद्याचं?
अंगापूरचा खोंडे.
नाव काय खोंडाचं?
जिवाळा दाबा.
शुभेच्छा तुम्हाला. ओंकार दादा नमस्कार.
नमस्कार.
आज कोणाला आणले?
आज सोन्या.
सोन्या आणि
दुर्गा आहे आज. घरचीच गाडी आहे.
घरचीच गाडी.
हो.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नाव सांगा.
नाव सौरभ येवले.
गाव आपलं?
बोगाव.
कधी आलाय?
ठीक आहे, जस्ट आता गाडीने उतरले.
आपल्या ह्याचं नाव काय वासराचं?
शंभू उर्फ गोळी.
शंभू उर्फ गोळी. नियोजन कोणावर कसं काय?
नियोजन ड्रायव्हरांनी केले.
कुठल्या ड्रायव्हरांनी?
विजू ड्रायव्हर.
शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
नमस्कार अर्जुन ड्रायव्हर.
नमस्ते.
आज कोणा कोणाला आणलंय काय?
काय सुंदर आणलाय आज.
सुंदरचं नियोजन कोणावर काय केलंय काय?
वासरू घातले अशोक वाघमोडे, माळशिरस.
शुभेच्छा तुम्हाला.
हा.
दादा नाव सांगा.
प्रथमेश काटे.
गाव आपलं?
गोटावड.
कुठं आलं?
मुळशी.
मुळशी. आणि कोणा कोणाला आणले आज?
रामा आहे आणि मिल्खा शेट्टी.
रामा आणि मिल्खा शेट. नियोजन कसं काय केलंय काय?
आज घरचीच गाडी आहे.
घरचीच गाडी आहे का? शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नाव सांगा.
सोनू भोसले, साखरवाडी.
साखरवाडी. आज कोणाला आणले?
शंकर.
शंकर. आणि शंकरचं नियोजन कसं आहे आज?
काय दिलीप ड्रायव्हरने केलं आता काय.
दिलीप ड्रायव्हर. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नाव सांगा.
क्षितिज.
गाव कुठलं आपलं?
झरे.
जरे. आज कुणाला आणलंय काय?
बाजी आणि ती बाईजा.
बाजी आणि बाईजा. घरचीच गाडी पळणार आहे काय?
नाही, घरची नाही पाळणार.
मग नियोजन कसं काय आज?
त्या पलीकडच्याला कुसूरचा बलमा गाठलाय, सोनू मोनू कुसूर यांचा बलमा.
आणि ह्याला?
ह्याला आमच्या गावाच्या गारोडीचा खोंड आहे.
शुभेच्छा तुम्हाला.
हा, thank you, धन्यवाद.
दादा नाव सांगा.
नमस्ते, माझं नाव गौरव शेडगे, रहिमतपूर.
कुणा कोणाला आणले आज?
बाजी आणि शुगर.
बाजी आणि शुगर. नियोजन कसं आहे दोघांचं?
ह्याला माळशिरसचा बैल आहे, खोंड आहे. त्याला हिंगणगावचा बैल आहे.
शुभेच्छा तुम्हाला. दादा नाव सांगा.
मिथुन भोसले.
गाव आपलं?
झरे.
आज कोणा कोणाला आणले?
बच्चा आणला.
बच्चा. आणि बच्च्याचं नियोजन कसं काय आज?
हाय, चांगला आहे.
शुभेच्छा तुम्हाला. दादा नाव सांगा.
शुभम राऊत.
गाव आपलं?
शिरवळ.
कोणाला आणले आज?
शंभूला आणले.
शंभूचं नियोजन कसं काय आज?
नियोजन चांगलं केलेलं आहे.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नाव सांगा.
माझं नाव तेजस मदने, रामसवाडी.
रामसवाडी. आज कोणा कोणाला आणलंय काय?
आज शनी आणि विष्णू आणलेत.
शनी आणि विष्णू.
हा.
नियोजन कसं काय असणार आहे काय आज?
नियोजन आज घरचीच गाडी आहे.
घरचीच गाडी.
हा.
शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
दादा नाव सांगा.
प्रज्वल अशोक दगडे.
लक्षाला आणले आज?
हो.
नियोजन कसं आहे लक्षाचं?
आज मेहरबान, कानाशेट पाटलांचा मेहरबान.
कानाशेट पाटलांचा मेहरबान.
हा.
किती वेळ गटात पळणार आहे काय?
बघू आता, तेच चाललंय, दोन चिट्ट्या आहेत, बघू किती पळायचं तसं.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नाव सांगा.
विजयराव वाकडे.
गाव कुठलं आपलं?
बत्तीशिरा, वाकुडे खुर्द.
बत्तीस शिरा. कुणा कोणाला आणले आज?
राजा आहे.
राजा. राजाचं नियोजन?
इकडला वर तिकडलाच आहे, माळशिरस.
माळशिरसचं बैल आहे का? शुभेच्छा तुम्हाला. दादा, नाव सांगा.
प्रज्वल सती चोरगडे.
गाव आपलं?
वडकी.
आज कुणा कोणाला आणले काय?
सिस्टम आहे.
सिस्टम, हा सिस्टम.
हा.
तो?
दुर्गा.
तो दुर्गा आणि हा?
राणा, आपले हिरा.
हा हिरा आहे.
हा दुर्गा.
हा दुर्गा आणि हा सिस्टम.
सिस्टम. हा.
कोण कोण कसं पाहणार आहे काय?
बापूंनी केले नियोजन.
बापूजी.
हा, बापूंनी नियोजन.
घरची गाडी आहे का नाही आज?
एक आहे, एक आहे घरची गाडी दुर्गाची आणि ती आहे घरची गाडी एक आहे.
राणाची नवीन खरेदी झाली का?
नाही, पळवा आणला आपण. रॉकी म्हणून वासरू ते मागणं त्याच्याबरोबर पळवणार.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा, नाव सांगा.
माझं नाव प्रथमेश मधुकर मदने, राहणार वरुड.
कुठलं गाव आहे?
वरुड, वरुड.
वरुड.
हा.
आज कोणा कोणाला आणलंय?
आज एक आहे आपला घरचं आदत वासरू आहे, नखरे म्हणून.
नखरे. आणि तो?
सोबत डोंगर वस्तीचा दुसरा खोंड आहे.
त्याचं नाव काय आहे?
आलं त्याचं नाव आता मला काय म्हणजे इतकं माहित नाही, पण आपला आहे म्हणजे पायरा बघितला.
आणि कसं पाहणार आहे कोण?
आता आपलं म्हणजे हे आहे आपला डावीने खांदानं आणि ते उजवीने.
शुभेच्छा तुम्हाला.
हा, चालते चालते, धन्यवाद.
दादा, नाव सांगा.
संतोष अनंतराव राजपूत.
गाव आपलं?
खर्शी बारामुळे.
देवाला आणले आज?
हा, देवाला आणलं आज.
देवाचं नियोजन कसं काय असणार आहे काय?
देवाचं नियोजन आज इथलाच वडूचा सोन्या म्हणून आहे.
वडूचा शुभेच्छा तुम्हाला.
त्याच्यावर नियोजन आहे आज.
मित्रांनो, समीर भैया इस्लामपूर यांचा पाखऱ्या सुद्धा या कुरोली मैदानात दाखल झालेला आहे. दादा, नमस्कार.
नमस्कार.
नाव आपलं काय?
सौरभ कदम.
आज पाखऱ्याला आणलंय.
पाखरे आलो आज घेऊन होय.
नियोजन कसं काय केलंय पाखऱ्याचं?
नियोजन काय, समीर बाईने घातलाय कोण मुंबईला बैल घातला.
शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, अभि केंजळे पाडेगाव यांचा मार्तंड सुद्धा या मैदानात दाखल झालेला आहे. दादा, नमस्कार.
नमस्कार.
आज मार्तंड नियोजन कसं काय केले?
मारतंडभर चॉकलेट आहे शिर्डीचा.
शिर्डीचा चॉकलेट. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा, नाव सांग.
ओम मिराशी पाचुंबरे.
पाचुंद्रे. आज कोणाला आणलंय?
गुरुला.
गुरु आणि?
शंभू.
शंभू. नियोजन कसं आहे?
आज रायबा बरं आहे.
कुठल्या गावचा रायबा?
इथलाच आहे.
शुभेच्छा तुम्हाला.
हा.
दादा, नाव सांगा.
माणिक जगन्नाथ मोठे, कालवडी.
कालवडी.
हा.
आज कोणा कोणाला आणले?
डॉलर आणि महाद्या.
डॉलर आणि माद्या.
हा.
नियोजन कसं असणार आहे दोघांचं?
ही घरचीच गाडी आहे.
घरचीच गाडी.
हा, घरचीच गाडी.
शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
दादा, नाव सांगा.
अनिकेत जाधव.
गाव आपले?
महामुलकरवाडी, वारुंजी.
वारुंजी. कुठला तालुका?
तालुका सातारा.
सातारा.
कोणा कोणाला आणलंय?
अंजरला आणि
तो पलीकडचा?
शंभू.
नियोजन कसं काय असणार आहे?
नियोजन हे आहेच गाडी घरची.
घरची गाडी. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा, नाव सांगा.
निखिल बोदावले.
गाव आपलं?
कलेढोण.
कलेढोण. आज कोणाला आणलंय?
चंदर.
चंदर. चंद्रचं नियोजन कसं असणार आहे काय, कुठल्या बैलावर?
नियोजन कुठल्या बरोबर आहे सुन्या.
दादा, नाव सांगा.
निखिल बोदावले.
गाव आपलं?
कलेढोण.
कलेढोण. आज कोणाला आणलंय?
चंदरला.
चंदर होय. चंदरवरचं नियोजन कुणावर असणार आहे?
पक्षावर.
कुठल्या गावचा पक्ष आहे?
याला गाव कुठलं? गोलेचा पक्ष आहे, गोले पाटलाचा.
गोले पाटलांचा पक्ष आहे. शुभेच्छा तुम्हाला. नाव सांगा.
विलास कदम.
गाव आपलं?
दातेवाडी.
दातेवाडी. आज कुणाला आणलंय?
आज माझ्याला आणलं.
महाद्या. महाद्याचं नियोजन कुणावर काय?
फलटणचं वासर.
फलटणच्या वासर का? शुभेच्छा तुम्हाला.
चल उजवा.
मित्रांनो, विशाल शेठ परकंदे शिरवळ यांचा रामाशेठ सुद्धा या कोरोलीच्या मैदानात दाखल झालेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव आपलं?
संदीप लकडे.
आज
विशाल शेठ परकंदे.
आज नियोजन कसं आहे रामाचं?
हाय, चांगलंच आहे.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा, नाव सांगा.
विकास ड्रायव्हर, नांदगाव.
आज कुणाला आणलंय?
आज घरची गाडी शंकर सर्किट.
शंकर आणि सर्किट.
सर्किट.
नियोजन कसं काय आज?
नियोजन काय, आज घरचीच गाडी.
पाटलांनी केलं नियोजन, म्हणजे ती घरची गाडी एकदा पळूया, झालं नियोजन. शंकर आणि तो सर्किट.
सर.
पाटील नेरले.
घरचा साज.
ग्रुप नेरले यांचा घरचा साज.
शुभेच्छा तुम्हाला. दादा, नाव सांग.
माझं नाव निखिल ड्रायव्हर, वाटेगाव.
आज कुणाला आणलंय?
ह्यो बाब्या.
बाब्या. बाब्याचं नियोजन कुणावर असणार आहे काय?
आज काका डोंगरे वाटेगाव त्यांचा सोन्या आहे, त्यांच्या बरोबर आहे.
म्हणजे गावचा साच.
हा, गावचा साज.
शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
का?
साधू काळे.
गाव आपलं?
थायमान ग्रुप रेडे.
रेडी. आज कुणाला आणलंय?
थायमान.
थैमान आणि?
थायमान आणि मास्टर.
नियोजन कसं काय असणार आहे काय?
नियोजन चांगलंच आहे, मालकांनी नियोजन लावलेलं आहे.
शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्ते.
नाव आपलं?
माझं नाव विजय जयसिंग मदने, फलटण.
पलटण. आज कुणाला आणलंय?
स्वराजला आणलंय.
स्वराजला आणलंय. स्वराजचं नियोजन कोणावर लावलंय काय?
स्वराजचं ह्या जो वासरू आहे, माळशिरसचं.
माशिरचं वासरू. नियोजन कुणी केलंय काय?
विठ्ठल नाना पाचारणे.
शुभेच्छा तुम्हाला.
नमस्ते.